गोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा शुद्ध सांप्रदायिक चाली कीर्तन प्रवचन कथा पारायण असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा रामकृष्ण हरी एक अत्यंत महत्वाची गोष्ट आपल्या दर्शनास मी घेऊन आलो आहे ती म्हणजे मुख्यमंत्री महोदयांकडे जी काही सह्याद्री अतिथीगृह येथे हे समस्त पालखी प्रमुखांची बैठक झाली होती आणि मुख्यमंत्री हो यांनी सगळ्यांचं स्वागत करत एक प्रकारचं संत पूजन केलं होतं या बैठकीमध्ये अनेक नानाविध वारकऱ्यांच्या मागण्या उपस्थित झाल्या होत्या त्यातली पहिली मागणी होती टोलची मागणी वारकऱ्यांच्या वाहनांना टोलमुक्त प्रवास वारी झाली पाहिजे तर जी आर काढाला आपणही तो पाहिला आणि आज एक जी आर पुन्हा एकदा प्रकाशित झाला आहे तो जी आर म्हणजेच मुख्यमंत्री मोद्यांकडनं हो ज्या काही मानाच्या पालख्या दहा पालख्या आहेत त्या प्रत्येक दहा पालख्यांपैकी ते म्हटलंय की प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये इतका अनुदान अर्थात सन्मान निधी शासन देत आहे त्याचा जी आर आपल्यासमोर आहे आणि या जी आरच्या अंतर्गत आपण या ठिकाणी पाहू शकाल की एकूण दहा मानाच्या पालखी आहेत त्यातल्या संत मुक्ताबी असतील संत निवृत्तीनाथ आहेत संत एकनाथ महाराज आहेत संत जांगावटेश्वर आहेत श्री विठ्ठलकुणी देवस्थान कौंडण्यपूर आणि संत सोपानदेव काका एकूण सहा दिंड्यांमधील जवळपास तीनशे चोवेचाळीस दिंड्यांकरता हा निधी वितरित करण्यात येतोय आपण म्हणाल की मग उर्वरित संत तुकाराम महाराज संत ज्ञानेश्वर महाराज संत रामदेव महाराज आणि अन्य दिंड्यांचे मग निधीचं काय मुळात हा सगळा जो काही दिंड्यांची यादी जमा करण्याकरता जो काही मधला कालावधी केला आहे त्याच्यामध्ये ते दिंड्यागृत दिंड्यांचा अधिकृतपणा तपासणं ती नोंदणीकृत आहे का दिंडी यांचं खातं नव्हतं तर दिंडी प्रमुखाच्या खात्यावरती तो वर्ग करण्याकरता काय करावं लागेल या सगळ्या प्रक्रियेकरता थोडासा वेळ गेला मुख्यमंत्री मोदयांचा नित्य रोज फॉलोअप सुरू आहे की दिंड्यांना पैसे पोहोचले का मात्र आपल्याला या सगळ्या शेवटी शासकीय हा सगळा निधी आहे त्याची पूर्ण गोळाबेरीज त्याची तपासणी या अनुषंगानं आता लागलीच जो जो आपल्याकडे डाटा उपलब्ध आहे तर डाटाच्या अनुषंगाने या ज्या काही सहा पालख्या आहेत त्यातल्या तीनशे चोवेचाळीस दिंड्यांना आज हा निधी वितरित होतो आहे मला सगळ्यांना सांगण्याकरता आनंद वाटतो की उर्वरित ज्या काही चार दिंड्या आहेत त्यांनाही अगदी फलटणच्या मुक्कामापर्यंत अथवा येत्या चार ते पाच दिवसामध्ये हा निधी वितरित होणार आहे एकच गोष्ट महत्वाची वाटते मला की मुख्यमंत्री मोदी यांनी यावर्षी ज्या ज्या काही घोषणा केल्या त्या त्या केवळ घोषणा नसून त्या थेट कृतीतून त्यांनी दाखवून दिल्यात त्यामुळे एका दृष्टीने विरोधकांना दिलेली ही चफराक आहे काल कोणी जयंत पाटील म्हटलंय परवा कोणी रोहित पवार म्हटले कोणी संजय राऊत म्हटलं ही मंडळी जेव्हा सत्तेत होती तेव्हा यांनी काही केलं नाही आहे म्हणजे काय झालंय वारकरी हा कष्टकरी आहे शेतकरी आहे ज्यांना ज्यांची जाण आहे तसाच मुख्यमंत्री या गोष्टींबाबतचा मुख्य निर्णय घेऊ शकतो आणि आपल्या कृतीतनं हे सरकार वारकऱ्यांचं आहे वारकऱ्यांविषयी आम्हाला श्रद्धा आहे हे मुख्यमंत्री मोदी यांनी पुन्हा एकदा या सगळ्या जी आरच्या माध्यमातून दाखवून दिलंय जवळपास तीनशे चोवेचाळीस या दिंड्या आहेत त्यांची पूर्ण अधिकृत माहिती शासनाने आपल्याला दिली होती तर हा तीन जुलैचा म्हणजे अगदी आजचाच हा जी आर आहे त्यामुळे मला सगळ्यांना सांगण्याकरता आनंद वाटतोय की सरकार, सरकार जे बोलतंय ते करतंय आणि संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की बाबा होय आम्हाला काही अगदी मृदुंगा करता आम्हाला गाड्यांच्या वाहन टँकरच्या डिझेल करता तंबू करता अशा अनेक गोष्टीकरता या निधीचा उपयोग होणार आहे त्यामुळे सगळ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि विशेषतः त्यावेळे काही दिंडे आहेत जेवढे काही पालखी प्रमुख आहेत जेवढे काही पालखी सोहळ्यांचे मानकरी आहेत या सगळ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री मोदयांचा एक अभिनंदनाचा ठराव देखील पास झाला आहे येत्या आषाढी एकादशीला हे सगळे संत मंडळी पंढरपुरामध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्री मोदयांचा एक विशेष सत्कार करणार आहेत सन्मान करणार आहेत त्यामुळे हे सरकार वारकऱ्यांचं आहे वारकऱ्यांविषयी तळमळीने काम करणारं आहे हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी अद्रेखित करून दिला आहे त्यामुळे पुन्हा वारकरी संप्रदायाच्या वतीने आम्ही त्यांचा आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो गोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा शुद्ध सांप्रदायिक चाली कीर्तन प्रवचनं कथा पारायण, असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा आपणही पहा, आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा